तिचा फॉर्म रिजेक्ट करायला म्हणजे तिने सुपारी घेतली होती आणि ती सुपारी घेतल्यासारखी वागत होती. ही मुलगी कॅमेरात तुम्ही चेक करा, निवडणूक यंत्रणेचा जो कॅमेरा आहे, तिला सांगितलं एकच पेपर कमी नव्हता होता तिच्याकडे. पेपर म्हणजे तो त्याने काय निवडणूक यंत्रणेवर फरक पडेल असं काही पेपर नव्हता, डॉक्युमेंट्स नव्हतं. म्हणजे तिचा ॲफिडेव्हिट चुकला होता, फॉर्म चुकला होता, असं काही नाही. मतदान ह्याचा दाखला होता ना, कसा दाखला होता? हा बघा, हा मतदानाचा दाखला होता साहेब. हा बरोबर. हा एकच पेज तिचा दाखव, दाखला काढलेला. तो पण तुम्हाला सांगतो काय झालं. हा बघा, हा दाखला आहे ना, हा.
हा वेगळा प्रकार.
तर हा दाखला, त्या खरं तर या दाखल्याची गरजही नाही, कारण आम्ही मतदान, हा मतदार असल्याचा दाखला आहे, बरोबर आहे. त्या दाखल्याची तशी निवडणुकीच्या दृष्टीने अहमियत नाही, कारण आम्ही फॉर्म जेव्हा भरतो त्यावेळेला यादीमध्ये आमचं नाव आहे म्हणून तर आम्ही फॉर्म भरतो ना साहेब, बरोबर आहे. त्या बाईने ही मुलगी जाऊन 10:30ला आत बसली, बरोबर आहे. 11 वाजता, 11च्या आत आणून द्यायचं, ती मुलगी 10:30 वाजता गेली. 10:30 वाजता ती सगळे नाश्ता करत बसली, बरोबर आहे. मग तिथे असलेल्या त्या गार्डनी त्यांना सांगितलं तुम्ही 11 वाजता आत या. ही 11 वाजून 5 मिनिटांनी पटकन पुन्हा आत गेली. बोलते ना मी नाही घेणार, 11 वाजून गेले. हा अन्याय नाही का त्या मुलीवर? वागळे प्रभाग समिती, प्रभाग क्रमांक
16, 17, 18, ITI.
माझं मत आहे की साहेब, हा पेपर नाही म्हणून तिचा फॉर्म जर रद्द होत असेल तर ह्याच्यापेक्षा वाईट काय? म्हणजे तिने फॉर्म, निवडणूक यंत्रणेत सगळ्यात इम्पॉर्टंट असतो फॉर्म आणि ॲफिडेव्हिट, तो तिचा ॲक्युरेट होतो, बरोबर आहे. मी ज्यावेळेला फॉर्म भरतो त्यावेळेला माझं मतदान सगळी डिटेल्स मी त्याच्यामध्ये टाकलेली असते, बरोबर आहे. ते सगळं माझं आहे. आता आम्ही या ऑफिसला गेलो, हा अधिकारी आला नव्हता, बघा, तो ते स्वतः 10:30ला आले. आता मी कुठून आणू? आम्ही काय घर